इवल्या इवल्याशा पायांना नुकतीच गती मिळाली अन अचानक हृदय पिळवटून टाकणारा आक्रोश ऐकून लगेच शेजारी धावून आले. पाहता क्षणी सर्वांचे डोळे पाणावले. मंगळवारी सकाळी स्वरा पंकज पाटील ही आजीसोबत स्वच्छतागृहात गेली होती. त्यानंतर आजीने तिला घरात जायला सांगितले. मात्र स्वरा घरात न जाता खेळत खेळत घराच्या मागील बाजूस असणाऱ्या गोबरगॅसच्या खड्ड्याजवळ गेल्याचं कोणाच्या लक्षात आलं नाही. आजीसह घरातील सर्वजण कामात व्यस्त होते. घरातील सर्वजण स्वरा ही नेहमीप्रमाणे आजोबासोबत गावात गेली असेल असे समजून तिची कोणीही चौकशी केली नाही. काही वेळानंतर स्वराचे आजोबा घरी आल्यानंतर त्यांनी चिमुकल्या स्वराची चौकशी केली. त्यावेळी घरातल्यांनी स्वरा तुमच्यासोबतच आली असल्याचं सांगितलं. मात्र त्यांनी आपल्यासोबत नसल्याचं सांगताच कुटुंबियांची धावपळ उडाली. त्यांनी स्वराचा शोधाशोध सुरू केली असता तिचा मृतदेह गोबरगॅसच्या खड्ड्यामध्ये आढळून आला. तिला खड्ड्यातील पाण्यातून बाहेर काढून तात्काळ स्थानिक डॉक्टराकडे उपचारासाठी दाखल केले, पण तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. स्वराच्या दुर्दैवी मृत्यूनंतर आई वडिलांनी फोडलेला हंबरडा हृदय पिळवटून टाकणारा होता. या घटनेने संपूर्ण गावावर शोककळा पसरली.